शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, तसेच युरिया आणि इतर खतांच्या किमती नियंत्रित आणून साठा मुबलक प्रमाणात उपलब्ध करून द्यावा, या आणि इतर मागण्यांसाठी महाविकास आघाडी, मित्रपक्ष, प्रहार संघटना यांनी छत्रपती शिवाजी चौक ते तहसील ऑफिस या ठिकाणी पायी मोर्चा काढला. या मोर्चाचं नेतृत्व प्रभावती घोगरे यांनी केलं. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की राज्यातील शेतकरी वर्ग अत्यंत गंभीर संकटात आहे. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित आहेत, परंतु शासन याकडे पुरेसं लक्ष देताना दिसत नाही. कर्जमाफी मिळत नाहीये, ना पीक विमा मिळतोय, ना सातबारा कोरा होत आहे, ना वीज बिल माफ होत आहे. यासोबतच दुधाला रास्त दर मिळत नाहीये. परिणामी शेतकरी वर्ग आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होत असून आत्महत्येच्या उंबरठ्यावर पोहोचलाय. शेतकरी वर्गावर ओढवलेली ही बिकट परिस्थिती लक्षात घेता महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली राहता तालुक्यातील शेतकरी वर्गानं दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राहता येथील छत्रपती शिवाजी चौक ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून आपल्या मागण्यांसाठी आवाज उठवला आहे. सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना मानसिक दिलासा द्यावा, पीक विमा तात्काळ वितरित करून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावा, वीज बिल माफ करण्यात यावं, शेतमालाला हमी भावाची हमी द्यावी, दुधाला किमान अडीचशे प्रति लिटर दर मिळावा आणि केंद्र शासनानं दूध दरवाढीसाठी ठोस धोरण राबवावं अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. वरील सर्व मागण्या शेतकऱ्यांच्या हक्काच्या असून त्या तातडीनं मान्य व्हाव्यात ही आमची आग्रही मागणी आहे, असं यावेळी आंदोलकांनी म्हटलंय.
विकास आघाडी आयोजित व मित्र पक्ष सर्व संघटित काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, प्रहार संघटना, शेतकरी संघटना, आपण सर्वजण आज शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकत्रित येऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात व माझ्या मला जी साथ दिली, आपण जे हे आंदोलन जो मोर्चा आणला हा यशस्वीपणे आज इथे आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आज महाराष्ट्रातला शेतकरी देशोधडीला लागलेला आहे, त्याची आर्थिक स्थिती अतिशय खालावलेली आहे. शेतकऱ्याचे अनेक भीषण प्रश्न आहेत. दुधाला भाव नाही. आज दोन तीन वर्षापासून शेतकरी ओरडतो आहे की दुधाचा भाव पन्नास रुपये करा, सरकी खाद्य सर्वांचे भाव वाढलेले आहेत, परंतु कुठेही याचा विचार केला जात नाही. सोयाबीनचे भाव मागच्या वर्षीचं सोयाबीन शेतकऱ्यांचं अजून तसंच पडलेलं आहे, चार हजार रुपये भाव, मजुरीचे वाढलेले भाव, शेतीकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष. आज पावसाळी अधिवेशन जेव्हा झालं तर शेतकऱ्याच्या प्रश्नावर कुठल्याही मंत्री, खासदार, आमदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आवाज उठवला नाही किंवा त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, शेतकऱ्याला आश्वासन दिले नाही. तिथे फक्त हमरी तुमरी येणे, मारामाऱ्या, हाणामाऱ्या, गलिच्छ शब्द प्रयोग, एकमेकावर आरोप प्रत्यारोप, असं वाटतं हेच का ते लोकप्रतिनिधी ज्यांना आपण निवडून दिलं, जे आपण सर्व जनतेने बुवा हे शेतकऱ्यांसाठी लढतील असं आपण समजलो. पण हे लोक ज्यावेळेस टीव्हीवरती हे सगळं बघतो, हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी अशा पद्धतीने वागतात. लाज वाटते की आपण खरंच त्यांना मतदान केलेलं आहे का? हे फक्त स्वतःचं अस्तित्व टिकण्या टिकवण्यासाठी आहे. देवेंद्र फडणवीस म्हटले मुख्यमंत्री की आमदार माजले, असा त्यांचा शब्द प्रयोग आहे. अहो तुम्ही सारं गबाळ गोळा केलं ना सगळ्या पक्षाचं, त्यांची काही पात्रता नसताना भाजपमध्ये गेला का मंत्री झाला, पदाधिकारी झाला, त्याच्यामुळे ते फक्त तुमचं तोंड घालतात. शेतकऱ्यांसाठी, सामान्य जनतेसाठी, मतदारासाठी काही करायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं आहे. फक्त भाषणांमध्ये देवा भाऊ, मुख्यमंत्री, दादा, साहेब यांचाच उदो उदो असतो, सामान्य शेतकऱ्यांसाठी काही करत नाही. आज शेतीची अवस्था इतकी वाईट आहे, शेतकरी मुलांचे लग्न होत नाही, शेतकऱ्याच्या मालाला मोल नाही. पंधरा एकराचा शेतकरी अल्पभूधारक झाला, दोन एकरावर गुंठ्यावर आला, म्हणजे अशी वाईट स्थिती आहे. आणि महाराष्ट्र हा शेतीप्रधान राज्य आहे, शेतकरी हा बळीराजा आहे. परंतु तुम्ही एकदा डोळे उघडा, पावसाळी अधिवेशनात तुम्ही शेतकऱ्यांसाठी काहीही केलेलं नाही. म्हणून आज आम्ही तहसील कार्यालयावर हा मोर्चा आणलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न पहिले सोडवले पाहिजे, भ्रष्ट मंत्र्यांना घरी पाठवलं पाहिजे. आणि कशाला पाहिजे हो तुम्हाला पेन्शन? मंत्री झाले का पाच एकरावरून पाचशे एकर, पाचशे एकराचे पाच हजार एकर, पुण्याला फ्लॅटन, मुंबईला फ्लॅटन, कारण घरामध्ये पाच पाच दहा दहा गाड्या, बीएमडब्ल्यू, कोणते काय काय नाव मला नाही सांगता येणार. कशाला पाहिजे तुम्हाला हे सगळं? तुम्ही जर समाजाच्या हितासाठी काम करता, जनतेने तुम्हाला निवडून दिलं, तुमचा त्याग पाहिजे, तुमच्या प्रॉपर्टी पहा. देवेंद्र फडणवीसला म्हणावं की तुम्ही इतरांना ईडीची चौकशी मागे लावता, एकदा भाजपच्या मंत्र्यांची सगळ्यांची चौकशी करा आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या बघा. तेव्हा सर्व जनतेने जागा झालं पाहिजे. आपल्या सर्व शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण संघटित झालं पाहिजे. कोणताच नेता तुमच्यासाठी काही करत नाही, हे पहिलं ध्यानात घ्या. तो फक्त स्वतःच्या पोळीवर तूप ओढ घेतो. तेव्हा आपण आपल्या हितासाठी लढलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, घामाचं आणि कामाचं मिळवलं पाहिजे. आपल्याला लाचारीचं जिणं नको, लाडक्या बहिणींचेही पैसे नको, आमच्या मालाला मोल द्या, तेव्हा आम्ही ताट मानेने जगू. आज निसर्गाचा प्रकोप होतो, कधी पाऊस असतो कधी नसतो, विजेचा लपंडाव, मोठ्या प्रमाणावर विजेचे प्रश्न खूप शेतकऱ्यांचे भीषण प्रश्न आहे. पावसाळी अधिवेशनात त्याच्याकडे कुठेही लक्ष दिलं गेलं नाही. फक्त एकदम गलिच्छ राजकारण बघायला मिळालं. आजपर्यंत महाराष्ट्रात कधीही नव्हतं. तेव्हा माझी सर्वांना विनंती आहे, आपण लढलं पाहिजे. आपण जर लढलो तरच आपला विचार केला जाईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जवान, जय किसान.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळ, राहता.